समृद्धी महामार्गाच्या दिशेने बाहेर निघताना ही आमची सुपर स्प्लेंडर तरी
650 सीसी.
आता गाडी हलायला सुरुवात झालेली आहे. जरा गाडी चालवतो. एक मिनिट, एक मिनिट, जाऊ द्या रे, जाऊ द्या, थांबू नका. घाई आहे तुम्ही बघा रे. बस तुम्ही पुढे आलेला सावकाश रे, कोण कुठे भरोसा नाही, हॉर्न चालूच ठेव. आणि 4 किलोमीटर तरी हा आमचा डिस्टन्स, जेमतेम 2-4 मिनिटाचा रस्ता दिसला. चिखल आहे, सावकाश का चिखल आहे. गाडी थांब पहिले एखादा जाऊ दे, उचलून घेतली असती. त्या जागी पट्टा त्या ठिकाणी पोहोचलो. बघा कशा बाईक निघतात गल्ली बोळातनं. सर्व गाड्यांनी सर्व गाड्या बंद करून बसलेत. आणि थोडीशी जागा पाहिजे आपल्याला, थोडीशी जागा. ओके, अजून एक खड्डा आलेला आहे. एवढ्या ट्रॅफिकमध्ये फसला असल्यामुळे काय बोलणार. लाईक करा, शेअर करा. एक तर माझी गाडी बघा, या दोन गाड्या आता यांना थोडी जरी जागा द्यायला पाहिजे होती ना. हा, हॉर्न दे, हॉर्न दे, हॉर्न दे. फुल पॅक झालेली. कुठून बॅग आहे माग ना, रॉंग साईड नाही, हॉर्न नाही, हॉर्न सगळे याला घेतली घेतली पुढे किती चान्स आहे. तो मधनं करतो. मग आम्ही तिथनं थोडीशी गाडी फिरवली. एक पोलीस उभे, जाऊ दे, जाऊ दे, मधनं जाऊ दे, मधनंच घ्यायचा.
नाही, तिथे गाडी निघालेली.
तिथे त्या बाजूचा जो रस्ता आहे तो नाशिककडे जाणारा, आणि आपण थोडासा बाजूने घेतली तर लवकर पोहोचू असं मला वाटतं.
ती बॅग होती वरती.